लंकेमध्ये आठ राक्षस असे होते, ते जनावरांचे पाय पचवीत होते, म्हणजे हाड. पशुयाम अस्ति जठरा नलो तृप्तावसाम निशाचरोती भयाना. जठराग्नी त्यांचं पोट, निशाचर राक्षस, पशु जनावर, जनावराच्या खुरा सुद्धा फेकून देत नव्हते. इतकी विचित्र आठ राक्षस होते लंकेत, इतकी विचित्र, ते खुरा सुद्धा खायचे. असं मी सांगत नाही, पुराण सांगते. आणि त्या पचत होत्या त्यांना. त्या अर्थी ते पापी किती असतील दादा, पण इतक्या पापी राक्षसांचा सुद्धा उद्धार वानरायनं केला. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले. ही आठ राक्षस भजन करणाऱ्या वानरांच्या जवळ नुसते गेले तर ते मुक्त झाले सरपंच, ते मुक्त मुक्त. जनावराच्या खुरा पचवणारे किती पापी असतील कल्पना करा. याच्या पलीकडे सांगतो, त्या आठ पेक्षा सर्वात जास्त पापी होत कालनेमी. दोन अवतारात दोन होते, सातव्या अवतारात कालनेमी आणि आठव्या अवतारात कालयवन. हा कालयवन नालायक होता हो. ते कालनेमी इतकं विचित्र होतं, एवढं विचित्र की बघायचंच काम नाही. ते किती पापी होतं सांगू तुम्हाला. रावणानं कालनेमीला खोटा महाराज केलं. आता महाराज म्हणल्यावर माळा घालावं लागते का नाही गळ्यात? त्याच्या गळ्यात कशाची जरी माळ घातली की मणी फुटत होते, फटा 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 अशा लहान मणी फुटायचे, मणीच राहत नव्हते गळ्यात. काय करावं? आणि महाराजाच्या गळ्यात माळ लागते. खोटा महाराज करायचं होतं त्याला मारुती रायाला फसविण्यासाठी. धोतर गितर नेशील सुतळी बांधू बांधू. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे, बेसरामाच्या मण्याच्या माळ घातली तरी फुटली तर तुळशीची कशी राहील त्याच्या गळ्यात? इतकं पापी होतो, इतकं. शेवटी शाडूच्या मातीचे मणी केले, चिखलाचे मणी केले, वाळीले आणि त्याच्या माळी गळ्यात. बायको म्हणली, माय काय महाराज म्हणून वापायला तो. ते म्हणला रावणानं केलंय. बर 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 काय करायचं महाराज? काय नाही म्हणले, मारुतीला फसवायचं. कोण लंका जाळ्याला? हो ते थांबा मला एकदा तुमच्या पाया पडू द्या. ते म्हणलं काऊन काऊन तुम्ही पुन्हा थोडेच भेटणार आहे.
मला एकदाच आरशात बघून मी खपक्या कुकू लावते आणि तुमच्या पाया पडते, तुम्ही काय मला पुन्हा गवसत नाही. तिला पक्क माहित होतं रावणाच्या दाढी मिशा ज्यानं दुपारा जाळल्यात याला वाचू देतो होय. आणि ती म्हणली माय तुमच्या गळ्यात तो कोणताच मणी टिकत नव्हता, माळी कशाच्या? ते म्हणला चिखलाच्या. आणि तुम्ही कस काय म्हणले रावणाला कस काय हो म्हणले? हा ते म्हणला गेलो हो म्हणून. आता काय होईल माहितीये का, तिकडे गेल्यावर मरतान. ते म्हणला नाही गेल्यावर ते मारित आहे. तू काऊन जावी बळवीन शक्ती मोठं होतं ते, ते का साधं होतं का? त्याच्या प्रधानांचा जांभळी दिल्यावर यमाला दात खाली बसत होती, इतकं श्रीमंत होतं ते. त्याच्या घराच्या एका घराच्या चौकटीला साडेबावीस क्विंटल सोनं होतं. अशा सात कोटी चौकटी होत्या. रावणाची एक चौकटी इकल्या अख्खं गाव विकत घेता येते. काय श्रीमंत रावण. सूर्य त्याच्या इथे दिवे लावायला होता, वरून रस्ते झाडायला, सडा टाकायला, वायू रस्ते झाडायला, चंद्र त्याचं इंधन होता. इंधन म्हणजे फॅन, एसी, कूलर. निशापतिं भयजनो सकलास्थितेषु यथर्वायुरसुवेगविञ्झनाना निशापतिं विभयो निशियां निशकाल सर्वाणां शीतोष्ण भवस्थितां निशां पतिभयजनो. निशापती म्हणजे चंद्र, त्याला वारं घालण्यासाठी चंद्र. काय श्रीमंत असेल ते. येतो मी एकदा लेकरायला बोला म्हणली, ती हुशार होती, बोला म्हणली एकदा पोरायला म्हणली एकदा पाया पडा तुमच्या बापाच्या. ते म्हणलं आई कव्हाच पडत नाहीत, आज कस काय? ते वापस येतच नाही. मग आई मग तुला तो काहीच रडू येईना. अरे मोक्षाला जाणार आहेत म्हणून मी रडन. ह्या मेल्याच्या हातान मेल्यावर नरकाला जातील. ज्याच्या नावानं कुकू लावायले ते मोक्षाला चालला, इतकं तर बरं आहे ना. इथं तो खुराच खातो तुमचा बाप, जाऊ द्या तिकडे. तर ते म्हणलं आई आमच्या बाबानं माळ घातल्याच्या नंतर मनी फुटत येत, इतका पापी आहे, तो कोण वाननेर यायला मोक्षाला न्यायला, त्याचा नको विचार करू म्हणले बाबा. स्पर्श झाल्याबरोबर मोक्ष महाराज, कालनेमीचा स्पर्श झाल्याबरोबर मोक्ष. दिव्य ज्योत तयार झाली दादा, आणि वैकुंठाच्या ठिकाणी अधिष्ठान प्राप्त झालं. दृष्टांत संपला. आठ राक्षस इतके पापी, वानरांची संगत झाल्याबरोबर त्यांना मोक्ष मुक्त केले राक्षसा. कालनेमीला सुद्धा मारुतीरायानं मुक्त. तर तुकोबाराय म्हणतात मारुतीराय आम्ही माणसाला मुक्त करण्याचा लय प्रयत्न केला, पण एक क्षणाक्षणाला यांच्या बुद्ध्या बदलायल्यात ना. जनावराचे पाय अस्थि पचवणारी राक्षस तुमच्या वानरायांनी मुक्त केले, एवढं तुम्ही वानरायला भक्तीचं स्तोत्र दाखिलं, अशी कोणती वाटे भक्तीची ती आम्हाला दाखवा.
काय भक्ती
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यास भटा. मारुतीराय, असं काय भक्तीचं स्तोत्र आहे, तुम्ही पशु सुद्धा परमार्थात आणले की वाट आम्हाला दाखवा. तुकोबाराय विचारत होते, तुकोबाराय शुरानी धीर स्वामी काजे पैसादर. शुरे धीरे माणसाने अशा माणसाची संगती करावं की तो शूर असला पाहिजे आणि धैर्यवान असला पाहिजे. फुटक्या दुर्नायाला संघ घेऊन काय फायदा? फुटके गेला हे लिखित झालेले यूज अँड थ्रो उखंड्यात बी खताड होईन आणि द्यायचं काय करायचे ती फुटक्या थुत्राचे? शूर पाहिजे, शूर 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 पाहिजे. किती शूरत्व होत. अंगद नावाचा व्यक्ती मारुती रायाला भेटला. काय मारुती राय, एक काम करायचं म्हणजे आपलं आणि रावणाचं भांडण फक्त सीतेमुळे, एवढाच पुरावा. टाइम संपतो सरपंच, लोक जेवायचे, वातावरण आपल्या हातात नाही है का नाही? लोक ऐकतेत म्हणून कीर्तनकारानं कोहरक बी नाही दळावा. लोक जेवायचे, प्रसादाचं कीर्तन आहे, समय जाण. वरण शिजल्यावर शहाण्याबाईनं गॅस बंद केला पाहिजे. हो, लय मोठे पैसे आहेत म्हणून गॅस सुरू ठेवला, खालून वरण गेलं जळून. दोन तास कीर्तन असते, आगावपणा काय करायचं?
काय सांगू लागलो? अंगदाला सांगितलं, बापू आपलं रावणाचं भांडण फक्त सीतेमुळे, आणि त्यानं जर सीता मुकाट्यान दिली तर आपल्याला युद्ध काय करायची गरज आहे, कशाला रक्तपात करायचं, काय घेणे, तो राक्षस हे माणसं आणि आपण जनावर, फुकट कळण शेंडी वळवळ काय करायची आपल्याला, हे मिटवायचं आणि बोलून. प्रभू रामचंद्राला सांगितलं, प्रभू सीताई साहेब जर रावणाने दिल्या तर आपला वाद मिटतो. प्रभू म्हणले आपलं काय भांडणच नाही, आपल्याला फक्त सीता पाहिजे. पण प्रभू रामचंद्रानं सांगितलं, हनुमंता ते जरा रगिले बरं, ते द्याच नाही. मारुतीराय म्हणले नाही दिले होतं मग मी गदा अशी पाळूनच ठेवली ना, धरकी हान धरकी हान धरकी हान, त्याची काय कापसाची थोडीच होती. पण प्रयत्न करू म्हणले, करू प्रयत्न. मग असं रावणाला समजून सांगणारा कोण आहे? आमच्यात एक आहे म्हणले, त्याचं नाव अंगद. बोले गोडगिरा बिभीषण वरा पुढे साजिरा. हे अंगद शिष्टाईचे श्लोक कधी कधी जेवताना म्हणायचे काय काय माणसं जेवताना जेवताना तर काय काय श्लोक इतके विचित्र म्हणायले. मला वाटतंय काही श्लोक म्हणणाऱ्याला असं हाणायला पाहिजे की महिनाभर त्याला खाली नाही बसताय, त्याची बसायची जागाच हाणायची. हो, उभ्यानच खाल्लं पाहिजे महिनाभर त्या सोंबळ्यानं. काही श्लोक. हे लाल दोऱ्याच काढीन पाणी, तुला टांगीन बेंडकुळे वाणी. यायला कशा गुदगुल्या सुटल्या बघा नाही, असं काय काय म्हणल्यावर काही श्लोक येडपटवाणीच ना. राम लक्ष्मण हे दोघे बंधू जेवायला बसले दही भात लिंबू, जेवता जेवता अनर्थ झाला ताटात उंदीर. काय श्लोक हे होय? निब्बर टाचाच्या बुटानं दातड हाणायला पाहिजे. असे श्लोक असतील कुठे? नालायकपणा नाही हो. भजन करणे अमंगळवाणी नरका जाणे, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्य ही तृण मानावे. काही असे श्लोक असतात का कुठे? कसे श्लोक म्हणायचे? अन्नपूर्णे महापूर्णे पूर्णातुच्यते भयानां जठरानलो तृप्ता वसाया पूर्णमुच्यते न भयंजनो. असे श्लोक फार जेवताना श्लोक म्हणत असते गोड, ते श्लोक म्हणायचे. काही श्लोक तुही मायच मांजर होती, अरे कुस्ती खेळायला का जेवायला सुंबळे हो जेवताना असले श्लोक असतात. शास्त्र आपल्या संस्कृतीत बट्ट्याबोळ होता कामा नये. गरीब मुसलमानाचा माणूस, मिस्त्री काम करणारा, भंगार जमा करणारा मुसलमान, त्याची संस्कृती मोडीत नाही सरपंच. आपल्याकडे जरा जरा पैसे झाले की संस्कृत्यात तुडिल्या. हो, लग्नानं मंगलाष्टक नीट म्हणी काय मंगलाष्टक बोल, अहो त्या ब्राह्मणाला म्हणू देईनच मंगलाष्टक. शेवटचं मंगलाष्टक म्हणल्याशिवाय सोळा संस्काराच्या मंगल संस्कारातला विधी पूर्ण तत्वात जात नाही. आता सावध सावधान समयो साधा समीप्यासे वागवादान करा फलार्ध घटिका संपूर्ण आले. हे काय शास्त्र आहे? आता सावध सावधान समयो मंगलाष्टक. काही मंगलाष्टक ताई ग बाई ग द्वारकाबाईची पोरगी सखाराम त्याचा बाप्या आणि सखुबाईची वची. तुला असं म्हणायला पाहिजे, ज्या चुलांगणात मुक्ती केली त्याच चुलांगणात तुला जाळायला पाहिजे. सुंबळ्या असले मंगलाष्टक असते रे, त्या कुठला विठाला. जे जे लग्न राहिले त्या पोराला गिरगावकराची शपथ आहे, लग्नात काय धिंगाणा करायचा तर करा, पण मंगलाष्टक शास्त्र शुद्ध म्हणून द्यायचं. शास्त्र शुद्ध मंगलाष्टक. अहो कीर्तनाला दम नाही, रामायणाला दम नाही, भागवताला दम नाही, प्रवचनाला दम नाही, गुण कोणालाच नाही. महाराज तू कीर्तन कर, तू खपक्या पाकिट ने तू त्याचं साधलं, तुम्ही असेच सोनाराच्या नळीवानी आहे का नाही? घ्यायला पाहिजे की नाही दादा काहीतरी? घ्या. बघा ना बिचारे गरीब गरीब काही समाजाची माणसं त्यांचा धर्म मोडत नाहीत. आपण का असं करायचं? अहो चालता येत नाही आमच्या शेलूतल्या त्या कोपऱ्यावरल्या मुसलमानाला ते शुक्रवारी पाचदा नमाज पडायला जाते आणि चांगलं सत्तर एकर आलं म्हातारं मारुतीच्या मंदिरात पती पिची तरी, आणि त्याची बहीण तिच्या माहेरात तिच्या सासरी त्याला गाणं म्हणते, असा बाई मै भाऊ समल्याचे पटके द्यायला, त्याला समल्याचा पटका किंमत नाही म्हणत आता मारुतीराचा. काय काम बापा.
लय गोड वागायला पाहिजे, तंबाखू खायला नाही पाहिजे आपल्या मथुरेन मारुतीच्या मंदिरात. हो, त्यानं रावणाला इस्तू लावलाय, यायचा कष्टा पेटवायला किती टाइम लागल. मंदिरात जाऊन थुक तुका सुंबळ्या बोकांडीवर पडून शिखर तुया. मंदिर शिखर डोक्यावर शिखर पडण्याचा अर्थ काय? तुया देखता तुझे नातू गांजा वडतील, तुया देखता तुझे नातू दारू पेतील. मारुतीला राग आल्यावर किती विचित्र होईल. काही काही गोष्टी जपल्या पाहिजे, आपली संस्कृती जपायची. संस्कृती लग्नामध्ये नवरदेव नवरी येतात ना, ते गुदगुल्या करीतच. दादा तुम्ही याच्यातून लय वाचले बाप्पा, लय बरं आहे, लय विचित्र काम आहे आमचं, लय मस्त छान. हो, पाहा वाटत नाही हो काय काय प्रकार. अंतपटाते धरा वधूवरा दृष्टा दृष्ट न करणे हे मंगलाष्टक आहे नाही का? गांजा फुक्यान थोडंच लिहिलंय. बरं येऊ द्या दोघं हाताला हात धरून, त्याच्या पुढे पिपाणी वाजती, मेरा महबूब आया. अरे काय महबूब काय अरे गायत्री मंत्र म्हणा ना, शांतीपाठ म्हणा ना.
चंदो नदी भयं नदीपते जना रश्मिरभय यतो दिव्यानाय दिव्यानाय यो नास्तिर्भयो जताय यतो मंगल भयस्थिताना प्रणमुच्यतेन स्थितो यतो वधुवरा स्थिताना जाश्वनीलाय भयो पंचानन भय गिरिजांपतयो लंबोदर भय
विकट जना विष्णवे भयतति कामसुधा पंचानन भव सकल सुधा
ब्रह्मा वरुता सावित्रियो सकल स्थितो भय जायन्ते शशि पुरंदर सकल स्थिता सिद्धिर्विनायको.
ह्या लोकांचे नाव घ्या ना, नवरदेव नवरी मंडपात येताना त्याचा संसार उज्ज्वल होईल ना. हे मेरा महबूब आयान, अख्तर आयान, पाशा आयान, संसार मागून पेटन ना. हे काही सोंग असते का आपल्याकडे? नालायकपणा नाही करायचा. विठाला विठाला. अंगद जवळ आलं, हे चाललं होतं, वाजले वाटतं दोन नाही का? त्या घडीच्या काट्याला काही काम नसते, फिरतच राहते बिचारी ते. मला पुन्हा संध्याकाळी जायचंय ना, एकाव कसं मिटाव.
तुम्ही द्राक्षाची बाग लावायले बरं होण्यासाठी ना, आम्हाला वाटत नाही का बरं हो, आम्ही काय म्हशीची लेकरं थोडीच येत. अंगदाला सांगितलं, बापू तू रावणाला जाऊन बोल बोल बोल. अरे थांब, कसं बोलायचं? शूर धीर, ते अपमान करीत, दूताचा अपमान करीत नसतील पण ते मूर्ख करीत. मारुतीराय गुरु होते महाराज, बसायला नाही टाकलं. रावणाचं पासष्ट फूट उंचीचं सिंहासन होतं, सहासष्ट फूट उंचीचं सिंहासन केलं शेपटीचं. रावणाच्या नाकाच्या वरी दीड इंच याचं नाक. चल बोल म्हणले, काय काय बोल? राम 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 राम. कोणाचा मुलगा आहे तू? वालीचा. वालीचं नाव ऐकल्यावर रावणाचं धोतर ओलं झालं असं पुराण सांग. कशाने झालं ते तुम्ही पहा. कशामुळे रावण वालीला भेट होता? वालीनं रावणाला बगलात घेऊन चार समुद्राच्या आंघोळी केल्या. त्या अर्थी वाली किती मोठा असेल बघ, एवढा मोठा शक्तिशाली वाली, आणि त्या वालीचा मुलगा अंगद. हे म्हणे तुला काही वाटतं का रे? तुझ्या बापाला ज्या रामानं मारलं तू त्याच्याच पक्षात झेंडा धरतो. ते म्हणला हे आमचं पिठलं तुम्ही हटू नका, मी फक्त एकाच गोष्टीसाठी आलो, तुम्ही सीताई साहेबाला आणले, परत करा, भांडण मिटून घ्यायचे. आमच्या भांडणात तुम्ही नका म्हणे पेट्रोल टाकू. माझ्या बापाला रामान मारलं काय आणि कोणी मारलं काय त्याचा विचार नका करू म्हणे. नाही म्हणे तुझ्या बापाला ज्या रामान मारलं तरी तू त्याच्याकडे. म्हणले ऐका आता ठीक आहे, समाधान करतो मी तुमचं. माझ्या बाबाला कोणी मारलं? रामानं. आणि माझ्या बाबानं बगलात कोणाला घेतलं होतं? म्हणले मला. मग माझे बाबा शक्तिशाली का तुम्ही? म्हणले तुझे बाबा शक्तिशाली. मग तुमच्यापेक्षा माझे बाबा शक्तिशाली होते तरी रामानं हाणले. तुला हाणायला किती टाइम लागेल? किती टाइम लागेल तुला? ते अंगद होता, बोले गोड गिरा, अत्यंत बोलण्यामध्ये गोड, चतुर होता महाराज. हो. रावण म्हणला एक काम कर ना, तुला मी साडे सात कोटी घर सोन्याची देतो, तू आपल्या पक्षाची, आपण दोघं मिळून रामाला हाणू. तर अंगद म्हणला मी मुरदाड माणसाकडे जात नसतो, शूर माणसं पाहिजे आपल्याला. ते म्हणला माहीत ताकद तुला माहिती आहे का? काय नाही म्हणलं, आपली एक तुमची ताकद मोठी ना, आपला पाय हलून दाखवायचा. अंगदाना असं पाय रावला सरपंच पुढं आणि रावणाला सांगितलं माझा पाय जर डोक्याच्या केसा इतका तो हालीला तर मी रामाला सोडून तुझ्याकडे येतो.
रावण वाकला महाराज, अंगदाचा पाय धरणार तेवढ्या अवकाशात अंगदाने पाय मागे घेतला आणि डोळ्यातून पाणी आलं. रावणा, आमच्यासारख्या पाला खाणाऱ्याचे पाय धरण्यापेक्षा सीता परत कर आणि रामाचे पाय धर, तो कल्याण. रावण म्हणला, ए अशी रंडी खाऊ नको, पाय रव. मग आता तेव्हा अंगदच होता, वालीचा मुलगा, रावला पाय. रावण इतका वेकुळ झाला, इतका वेकुळ, एका पुराणात नऊ श्लोक आले, त्या त्याच्यातल्या दोन श्लोकाचा अर्थ माझं वय कमी आहे आणि ह्या पुढे आहेत म्हणून सांगत नाही. समजून घ्या काय चित्र असेल. इतकी फजिती रावणाची झाली महाराज. रामायण नाही पाहायचं बरं, दुसरं पुराण पाहायचं. काही गोष्टी अशा रामायणातल्या सांगितल्या की एक महाराज भेटला, हे रामायणात लिहिलेलं आहे का? मी म्हणलं नाही, दुसरीकडं कुठं लिहिलंय? मी म्हणलं तुरीच्या पाट्यात. तो वाचवणं सुमळ्या आहे का? लय मोठे पुराण आहेत ना महाराज, वाचवायचे ना, त्याच्यात सापडतं नाही. नाही हाय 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 काय शूर अंगद. आणि तो शूर अंगद कोणाच्या पक्षात? प्रभू रामचंद्राच्या. त्या प्रभू रामचंद्राला कोणाची पुस्ती? शूर मारुतीरायाची. शूर आणि धीर, धीरत्वाच्या फार मोठ्या कथा आहेत, शूरत्वाच्या मारुतीरायाच्या फार मोठ्या कथा आहेत. एवढं मोठं नाविन्य मारुतीरायाचं, त्या मारुतीरायाचं अधिष्ठान तुमचं वाखारी गाव आहे ना, वखारी वखारी गोड असं सुंदर, बऱ्यापैकी हरभरे गिरभरे हिशोबात दिसले, काही बागा येतं, हा चांगलं चांगलं बरे चांगले काम करतात माणसं. शेतात काम करायला पाहिजे. तरुणाईला विनंती, पैसा देव नाही पण देवाच्या नंतर पैसाच मोठा आहे. हो, आपल्या वाट्याला शेती आली असेल, नोकरी आली असेल, व्यापार आला असेल, गुत्तेदारी आली असेल, काय आला असेल, निमूटपणे काम करायचं आणि दोन पैसे घरात आणायचे. हे तरुण पिढीनं काम करत जावा. जोडून या धन उत्तम व्यवहारे पैसा. काही काही लोक पैसे म्हणतात मेल्यावर का संघ न्यायचेत का. एकदा आमची ते तुम्ही दिलेले पैसे मी एका बॅगमध्ये टाकीत असतो, लहानशी बॅग असते काळी, ती घरीची सगळी. आणि कीर्तनाचं गाव लांब, नेरी यानं केली नाही, आम्हाला नेरीचा मेळ नाही, ड्रायव्हरला नेरीचा मेळ नाही. म्हणलं आपल्याला आता काही खाता येत नाही, बिस्किट घ्या तर पुढे एक दोन. तर हे म्हणलं माझ्या जो काय मेळ नाही, आता आमचंच रिकामं तर याचा तर काय मेळ आहे का नाही. नवरदेवाच्या माईजोच काय नाही तर बाकीच्या वरांनी जो काय असणार आहे. मग मी म्हणलं त्या हॉटेलवाल्याला मोह नाव सांग, लांब गाडी उभी केली, तिथं उभं केल्यावर पुन्हा लोक म्हणायचे महाराजाची गाडी. मग हे त्या हॉटेलीत गेला आणि म्हणला त्या गाडीत बाळू महाराज बसले, ते कीर्तन लय खास करते, तर तीन पुढे द्या बिस्किटाचे. ते म्हणले ते कीर्तन की सप्त्यात करीत आहे म्हणले. नाही म्हणले ते संस्कृत श्लोक दिले मस्त, म्हणते तीन पुढे द्या. ते म्हणले भागवता श्लोक म्हणी जाय, इथं तीन पुढ्याचे पंधरा रुपयेच लागते बापू, हे श्लोक कीर्तनात त्या हॉटेलवाल्याने नाही दिले पुढे. तेव्हापासून लक्षात आलं हे श्लोक इकडेच सांगा जा, तिथं नाही बाबा, इकडे हेच लागत असत. पोरायला सांगतोय, त्याच्यामुळे पैसे लागतेत बापू, काम करायचं.
आपल्या आजोबा पंजोबांनी बहात्तरच्या दुष्काळात आपल्यासाठी जमिनी कमवून ठेवल्या. आपण बायकोच्या गन पावडरसाठी नाही कायच्या राजे हो. हो लय कष्ट केले त्यांनी, आमाप माप कष्ट केले. असो अशा पवित्र मारुतीरायाचा अधिष्ठान. लेकी बाळी मुली बाळी कळसाचा कार्यक्रम आहे. कळसाला मुलीचं सहकार्य असत जावं, त्याच्या पाठीमागं फार मोठं शास्त्र आहे. पुन्हा कधी योग आला तर सांगेल. बैल दोन आऊत तीनशे एकर जमीन कशी वाहता येईल आपल्याला दोन तासाचा अवधी. सर्व मुली बाळींना प्रमाण प्रणाम करतो. आई जगदंबेचं सुद्धा अधिष्ठान आहे. तो आधी
माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी माया जगदंबा भवानी स्वामिनी अंबा भवानी कुलस्वामिनी अंबा
कुलस्वामिनी अंबा भवानी कुलस्वामिनी अंबा
भवानी कुलस्वामिनी अंबा भवानी कुलस्वामिनी अंबा
भवानी कुलस्वामिनी अंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
बोल भवानी माता. जगज्जननी कुलस्वामिनी आई जगदंबेच्या चरणी प्रणाम. मारुतीराय रामभक्त पवन सुत त्यांच्या चरणी प्रणाम. आणि आज फार मोठा सुंदरसा उत्सव आहे, ज्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो. भगवान शिव शंकराचा अवतार, मारुतीराय सुद्धा शिवशंकराचेच अवतार आणि खंडेराया म्हाळसाकांत सुद्धा सुद्धा शंकराचेच अवतार. अशा कुलदेवतेच्या भगवान म्हाळसाकांत मल्हारी मार्तंडाचा आज चंपाषष्ठीचा उत्सव आहे. अर्ध्या मिनिटात वारी रे. बाईच्या अंगात आलं होतं. बायाचं नाव घेतलं माणसं कोण मागं पाहतात मला काय कीर्तनात बसलं तरी बायाचं नाव काय चंद्रभागेत टाकून जेसीबी घातली तरी कसा आपला उद्धार होईल. मल्हारी म्हाळसा कांताची आजची वारी. आपण एक फक्त प्रसादाचा अभंग घेऊ आणि दादाच्या हातानं दहीहंडी फोडू. शिंके लावी.